खूप मत महत्त्वाची बातमी आहे, कारण की आता महाराष्ट्रातील सर्व अ, नगरसेवकांची यादी आलेली आहे, जे जे विजय झाले. संपूर्ण व्हिडिओ पहा. तुम्ही जर कोकणामधून असाल, मराठवाड्यामधून असाल, विदर्भ, पश्चिम, उत्तर महाराष्ट्रापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील यादी विजयी नगरसेवकांची आलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी महत्त्वाचा होणार आहे. भाजपा, शिंदे गट, ठाकरे गट, काँग्रेस, अ, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गटाच्या संपूर्ण महाराष्ट्रातील विजयी नगरसेवकांची यादी आलेली आहे. म- अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा, सबस्क्राईब करा अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी. राज्यभरातील नगरपरिषद, नगरपंचायतीसाठी मतमोजणी म्हणजे आज सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झाली होती. तर आता राज्यातील विविध विजयी नगरसेवकांची यादी समोर येत आहे. जामनेर, अ, नगर आणि डो अ, दोंडाईचा या तीन नगरपंचायतमधील सर्व जागांवर भाजपाचे उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. त्यामुळे आज एकूण दोनशे सत्याऐंशी नगरपरिषद आणि अ, नगरपंचायतीसाठी मतमोजणी होईल. केवळ महायुती नव्हे तर महाविकास आघाडीतील पक्षही ठिकठिकाणी एकमेकाविरुद्ध रिंगणात होते. त्यामुळे आज निकालाबाबत संपूर्ण चित्र पाहायला मिळणार आहे. तर बघा, राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीमधील विजयी नगरसेवकांची यादी. वेंगुर्ले नगर परिषद बघा, एक लीना समीर मापनकर, शिंदे सेना. दोन रवींद्र रमाकांत शिरसाट, भाजप. तीन गौरी माईनकर, भाजप. चार प्रीतम सावंत, भाजप. पाच विनायक गवंडकर, भाजप. त्याच्यानंतर क्रमांक सहा गौरी मराठे, भाजप. क्रमांक सात आकांक्षा परब, भाजप. पॉईंट नंबर आठ तातोबा पालयेकर, भाजप. त्यानंतर सावंतवाडी नगर परिषद, क्रमांक एक दीपाली भालेकर, भाजप. क्रमांक दोन तौकीर शेख, काँग्रेस. क्रमांक तीन सुधीर आडिवरेकर, भाजप. क्रमांक चार दुलारी रांगणेकर, भाजप. क्रमांक पाच आनंद नेवगी, भाजप. क्रमांक सहा सायली दुभाषी, शिंदे सेना. क्रमांक सात देवेंद्र टेमकर, उबाठा. क्रमांक आठ सुनीता पेडणेकर, भाजप. क्रमांक नऊ खेमराज कुडतकर, शिंदे सेना. क्रमांक दहा मोहिनी माटगावकर, भाजप. त्यानंतर मालवण नगर परिषद, क्रमांक एक मंदार केनी, भाजप. क्रमांक दोन दर्शना कासावकर, भाजप. क्रमांक तीन दीपक पाटकर, शिवसेना. क्रमांक चार ललित चव्हाण, भाजप. क्रमांक पाच अनिता गिरकर, शिवसेना उबाठा. क्रमांक सहा सिद्धार्थ जाधव, शिवसेना. क्रमांक सात पूनम चव्हाण, शिवसेना. क्रमांक आठ नीना मुंबरकर, शिवसेना. क्रमांक नऊ महानंदा खानोलकर, भाजप. क्रमांक दहा अहेंद्र मादगुट शिवसेना उबाठा. क्रमांक अकरा शर्वरी पाटकर शिवसेना. क्रमांक बारा मंदार ओरसकर शिवसेना उबाठा. क्रमांक तेरा तपस्वी मयेकर शिवसेना उबाठा. त्याच्यानंतर नांदेडमधील नगरपरिषदा. क्रमांक एक लोहा राष्ट्रवादी अजितदादा. क्रमांक दोन कंधार काँग्रेस. क्रमांक तीन मुखेड शिंदे शिवसेना. क्रमांक चार मुदखेड भाजप आघाडी. क्रमांक पाच कुंदलवाडी भाजप आघाडी. क्रमांक सहा बिलोली मराठवाडा जनहित पार्टी. क्रमांक सात धर्माबाद मराठवाडा जनहित पार्टी आघाडी. क्रमांक आठ उमरी राष्ट्रवादी अजितदादा. क्रमांक नऊ भोकर भाजपा आघाडी. क्रमांक दहा हदगाव सेना शिंदे आघाडी. क्रमांक अकरा देल देगलूर राष्ट्रवादी अजितदादा आघाडीवर. क्रमांक बारा किनवट भाजप विजयी. त्याच्यानंतर रोहा नगरपालिका नगराध्यक्ष वनश्री समीर शेडगे विजयी राष्ट्रवादी अजित पवार गट. प्रभाग क्रमांक एक अ राष्ट्रवादी विजयी नीता महेश हजारे नगरसेवक. प्रभाग क्रमांक एक ब राष्ट्रवादी विजय प्रशांत कडू नगरसेवक. प्रभाग क्रमांक दोन अ राष्ट्रवादी विजय फराह पानसरे नगरसेवक. प्रभाग क्रमांक दोन ब बिनविरोध राष्ट्रवादी विजयी राजेंद्र जैन बिनविरोध नगरसेवक. त्याच्यानंतर रायगडा रोहा प्रभाग क्रमांक तीन अ राष्ट्रवादी विजयी आफरीन रोगे नगरसेवक. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक तीन ब राष्ट्रवादी विजयी अरबाज मनेर नगरसेवक. प्रभाग क्रमांक चार अ राष्ट्रवादी विजयी स्नेहा अमरे नगरसेवक. प्रभाग क्रमांक चार ब राष्ट्रवादी विजयी अहमद दर्जी नगरसेवक. रायगड रोहा प्रभाग क्रमांक पाच अ राष्ट्रवादी विजयी आलमास मुमेर नगरसेवक. प्रभाग क्रमांक पाच ब राष्ट्रवादी विजयी महेंद्र गुजर नगरसेवक. प्रभाग क्रमांक सहा अ राष्ट्रवादी विजयी गौरी बारटक्के नगरसेवक. प्रभाग क्रमांक सहा ब राष्ट्रवादी विजयी महेंद्र गुजर नगरसेवक. प्रभाग क्रमांक सात अ राष्ट्रवादी विजयी प्रियंका धनावडे अ, नगरसेवक. प्रभाग क्रमांक सात ब राष्ट्रवादी विजयी रवींद्र चाळके नगरसेवक. प्रभाग क्रमांक आठ अ राष्ट्रवादी विजयी संजना शिंदे नगरसेवक. प्रभाग क्रमांक आठ ब राष्ट्रवादी विजयी महेश कोलटकर नगरसेवक. प्रभाग क्रमांक नऊ अ शिवसेना सुप्रिया जाधव नगरसेवक. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ ब भाजपा विजयी रोशन चाफेकर नगरसेवक. प्रभाग क्रमांक दहा अ राष्ट्रवादी विजयी पूर्वा मोहिते नगरसेवक. प्रभाग क्रमांक दहा ब राष्ट्रवादी विजयी अजित मोरे नगरसेवक. त्याच्यानंतर माथेरान नगरपरिषद प्रभाग क्रमांक एक केतन रामने शिवसेना शिंदे गट विजयी.
अ, अनुसया ढेबे, राष्ट्रवादी अजित पवार गट विजय. प्रभाग क्रमांक दोन, सीताराम कुंभार, राष्ट्रवादी अजित पवार गट विजयी. लता ढेंबे, शिवसेना शिंदे गट विजयी. प्रभाग क्रमांक तीन, रिजवाना शेख, शिवसेना शिंदे गट विजयी. अ, शिवाजी शिंदे, शिवसेना शिंदे गट विजयी. प्रभाग क्रमांक चार, गौरंग वाघेला, शिवसेना शिंदे गट विजयी. सौ प्रतिभा घावरे, भाजपा विजयी. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक पाच, सचिन दाभेकर, शिवसेना ठाकरे गट विजयी. कमल गायकवाड, शिवसेना शिंदे गट विजयी. प्रभाग क्रमांक सहा, सोहेल महापुडे, शिवसेना शिंदे गट विजयी. सौ सुरेखा साळुखे, शिवसेना शिंदे गट विजय. प्रभाग क्रमांक सात, संतोष शेलार, शिवसेना शिंदे गट विजय. अनिता रांजाणे, राष्ट्रवादी अजित पवार गट विजय. प्रभाग क्रमांक आठ, किरण पेमारे, राष्ट्रवादी अजित पवार गट विजय. सौ अर्चना भिल्लारे, शिवसेना शिंदे गट विजय. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ, ऐश्वर्या तोरणे, सुनील शिंदे. त्याच्यानंतर पालघर नगर परिषद, उत्तम घरत नगराध्यक्ष शिवसेना विजयी. विजयी नगरसेवक तीस जागा, भाजप आठ, शिवसेना एकोणवीस, उबाठा तीन. त्याच्यानंतर डहाणू नगर परिषद, राजेंद्र माछी नगराध्यक्ष विजयी उमेदवार शिवसेना, नगरसेवक सत्तावीस जागा, भाजपा सतरा, राष्ट्रवादी आठ, शिवसेना दोन. जव्हार नगर परिषद, पूजा उदावंत नगराध्यक्ष विजय उमेदवार भाजपा, नगरसेवक जागा वीस, भाजपा चौदा, शिवसेना दोन, राष्ट्रवादी अजित पवार तीन, राष्ट्रवादी शरद पवार एक जागा. वाडा नगरपंचायत, रीमा गंडे नगराध्यक्ष विजय उमेदवार भाजपा, नगरसेवक जागा सतरा, भाजपा दहा, शिवसेना तीन, उबाठा एक, राष्ट्रवादी अजित पवार एक, अ, राष्ट्रवादी शरद पवार एक आणि काँग्रेस एक जागा. अ, त्याच्यानंतर अंबरनाथ विजयी उमेदवार बघा भाजपा अ, स्वप्ना गायकवाड, अ, मीना वाडेकर भाजपा उमेदवार विजयी, अ, रंजना कोतेकर, अ, मनीष गुंजाळ, अभिजित करंजुले, जयश्री थरती, अनिता भोईर, अ, सुजाता भोईर, सचिन गुंजाळ, सुप्रिया आतिश पाटील. त्याच्यानंतर शिवसेना बघा विजयी शिंदे, रेश्मा गुडेकर, राहुल सोमेश्वर, निखिल चौधरी, ज्योत्सना भोईर, कुणाल भोईर, अर्पणा भोईर, पल्लवी अ, लकडे, विकास सोमेश्वर, स्वप्नील बागुल. त्यानंतर पुरुषोत्तम उगले, संदीप भराडे, कल्पना गोरे, रोहिणी भोईर, संदीप अ, तेलंगे, अजय मोहिरकर, सचिन अ, मंचेकर, रेश्मा सुर्वे, सुनीता बागुल, रवींद्र करंजुले, दीपक गायकवाड, रवी पाटील. त्याच्यानंतर अ, खोपोली नगरपालिका निवडणूक निकाल, नगराध्यक्ष कुलदीपक शिंदे, अ, शिंदे सेना शिंदे गट चौदा जागा, अजित पवार राष्ट्रवादी गट सात जागा, अपक्ष एक, भाजप चार जागा, शेका पक्ष चार जागा, शरद पवार पक्ष एक जागा. त्याच्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यातील नगर परिषदेचा निकाल. रत्नागिरी नगर परिषदेत परिषद शिल्पा सुर्वे शिवसेना विजयी. रत्नागिरी नगर परिषद नगरसेवक जागा बत्तीस, सहा भाजप, तीन उद्धव ठाकरे सेना, तेवीस शिवसेना. खेड नगर परिषद माधवी बुटाला शिवसेना विजयी. खेड नगर परिषद नगरसेवक एकवीस जागा, अठरा शिवसेना, तीन भाजप. चिपळूण नगर परिषद शिवसेना उमेश सपकाळ विजयी. चिपळूण नगर परिषद नगरसेवक अठ्ठावीस जागा, शिवसेना नऊ, भाजप आठ, उद्धव ठाकरे सेना पाच, काँग्रेस आय तीन, राष्ट्रवादी अजित पवार दोन, राष्ट्रवादी शरद पवार एक. त्याच्यानंतर बघा राजापूर नगर परिषद काँग्रेसच्या हुस्नबानू खलिफे. राजापूर नगर परिषद नगरसेवक वीस जागा, काँग्रेस सात, उद्धव ठाकरे सेना तीन, शिवसेना नऊ, भाजप एक. त्याच्यानंतर लांजा नगरपंचायत शिवसेना सावली कुरूप. लांजा नगरपंचायतीसाठी नगरसेवक सतरा जागा, शिवसेना दहा, भाजप एक, अपक्ष पाच, उद्धव ठाकरे सेना एक. त्याच्यानंतर बघा गुहागर नगरपंचायत भाजपा नीता मालप विजयी. गुहागर नगरपंचायतीसाठी नगरसेवक सतरा जागा, शिवसेना आठ, भाजप पाच, राष्ट्रवादी अजित पवार गट एक, उद्धव ठाकरे सेना दोन, मनसे एक. देवरुख नगरपंचायत भाजपा मुनाल शेट्टे. देवरुख नगरपंचायतीसाठी नगरसेवक सतरा जागा, भाजप तीन, शिवसेना तीन, अजित पवार राष्ट्रवादी चार, अपक्ष चार, उद्धव ठाकरे सेना तीन. तर बघा आता पुणे जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपालिका निवडून आलेले नगराध्यक्ष पक्ष. क्रमांक एक बारामती सचिन सातव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. क्रमांक दोन लोणावळा राजेंद्र सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. क्रमांक तीन तळेगाव संतोष दाभाडे भाजपा महायुती. क्रमांक चार दौंड दुर्गादेवी जगदाळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. क्रमांक पाच चाकण मनीषा गोरे शिवसेना. क्रमांक सहा शिरूर ऐश्वर्या पाचरणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. क्रमांक सात इंदापूर भरत शाह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. क्रमांक आठ सासवड आनंदी काकी जगताप भाजपा. त्याच्यानंतर बघा क्रमांक नऊ जयदीप बघा जेजुरी जयदीप बाराभाई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. क्रमांक दहा भोर रामचंद्र आवारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. क्रमांक अकरा आळंदी प्रशांत कुराडे भाजपा. क्रमांक बारा जुन्नर सुजाता काजळे शिवसेना एकनाथ. त्याच्यानंतर क्रमांक तेरा राजगुरुनगर मंगेश गुंडा शिवसेना एकनाथ शिंदे. क्रमांक चौदा वडगाव मावळ आंबोली ढोरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. क्रमांक पंधरा मंचर राजश्री गांजले शिवसेना एकनाथ शिंदे. क्रमांक सोळा माळेगाव सुयोग सातपुते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. क्रमांक सतरा उरुळी फुरसुंगी संतोष सरोडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार. त्याच्यानंतर बघा उत्तर पुणे अंतिम निकाल. तळेगाव नगर परिषद अंतिम निकाल. नगराध्यक्ष संतोष दाभाडे, कमळ, भाजप प्लस अजित पवार राष्ट्रवादी, नगरसेवक बलाबल. अ, त्याच्यानंतर अजित पवार राष्ट्रवादी सतरा जागा, भाजप दहा, अ, अपक्ष एक जागा. एकूण नगरसेवक मायनस अठ्ठावीस प्लस एक नगराध्यक्ष. वडगाव मावळ नगरपंचायत अंतिम निकाल. नगराध्यक्ष अंबोली ढोरे, अजित पवार राष्ट्रवादी, नगरसेवक बलाबल अ, अजित पवार राष्ट्रवादी नऊ, भाजप सहा, अपक्ष दोन. एकूण नगरसेवक सतरा प्लस एक नगराध्यक्ष. त्याच्यानंतर बघा लोणवळा नगर परिषद अंतिम निकाल. नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, अजित पवार राष्ट्रवादी, नगरसेवक बलाबल अजित पवार राष्ट्रवादी सोळा, भाजप चार, अपक्ष तीन, ठाकरे सेना एक, काँग्रेस एक. एकूण नगरसेवक सत्तावीस प्लस एक नगराध्यक्ष. त्याच्यानंतर बघा सातारा नगरपालिकेत अपक्ष उमेदवार विजय. अपक्ष उमेदवार मयूर कांबळे आणि जयश्री जाधव विजय. सासवड नगर परिषद प्रभाग नऊ, प्रभाग दोन मधील भाजपाचे चारही उमेदवार विजयी. सासवड नगर परिषद निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक दोन मधील दिनेश भितांदे, लीना वडणे, प्रभाग क्रमांक नऊ मधील प्रदीप राऊत, प्रियंका जगताप भाजपाचे उमेदवार विजयी. त्याच्यानंतर चंदगड नगरपंचायत राजर्षी शाहू विकास आघाडीचे सहा उमेदवार विजयी, तर भाजप शिवसेना युतीचे उमेदवार तीन विजयी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या नगरपंचायतसाठी आले होते प्रचाराला. भाजप शिवसेनेला चंदगडमध्ये सहा ठिकाणी धक्का. त्याच्यानंतर बघूया मराठवाडा निकाल. छत्रपती संभाजीनगर एकूण सात नगराध्यक्ष, भाजप एक, शिवसेना दोन, राष्ट्रवादी अ एक, उद्धव शिवसेना एक, काँग्रेस दोन, राष्ट्रवादी शप झिरो. गंगापूर राष्ट्रवादी अप संजय जाधव विजयी. खुलताबाद काँग्रेस अमीर पटले विजयी पटेल विजयी. फुलंब्री पंचायत उबाठा राजेंद्र ठोंबरे एक हजार सातशे सत्त्याण्णव मतांनी विजयी. त्याच्यानंतर वैजापूर भाजपाचे उमेदवार दिनेश परदेशी सहा हजारपेक्षा जास्त मतांनी विजयी. पैठण शिवसेनेच्या विद्या कावसानकर विजयी. सिल्लोड शिवसेनाचे समीर सत्तार जवळपास विजयी. कन्नड काँग्रेसच्या शेख फरीम बेगम आठशेपेक्षा अधिक मतांनी विजयी. धाराशिव पक्षनिहाय भाजप चार, तीन विजयी, एक जागेचा निकाल येणे बाकी. शिवसेना शिंदे तीन, स्थानिक आघाडी एक, शिवसेना तानाजी सावंत समर्थक अ, शिवसेना उबाठा झिरो, काँग्रेस शून्य, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार झिरो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शून्य. त्याच्यानंतर तुळजापूर विनोद पिंटू गंगणे भाजप एक हजार सातशे सत्तर मतांनी विजयी. कळंब सुनंदा शिवाजी कापसे दोन हजार दोनशे चौपन्न मतांनी विजयी. धाराशिव नेहा राहुल काकडे भाजपा आघाडी, निकाल येणे बाकी. अ, नळदुर्ग बसवराज धरणे भाजप पाचशे त्रेसष्ट मतांनी विजयी. मुरुम बापूराव पाटील भाजपा चार हजार एकोणीस मतांनी विजयी. उमरगा किरण गायकवाड शिवसेना सहा हजार दोनशे बेचाळीस मतांनी विजयी. भूम अ, संयोगिता संजय गाडवे एकशे अठ्ठ्याण्णव. आलम प्रभू शहर विकास आघाडी अ, शिवसेना तानाजी सावंत समर्थक. परांडा झाकीर सौदागर शिवसेना एकशे एकोणनव्वद मतांनी विजयी. परभणी जिल्हा निकाल सात नगर परिषद पाथरी एकनाथ शिंदे शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आशेफ खान विजयी. सोनपेठ परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार परमेश्वर कदम यांचा विजय. त्याच्यानंतर बघा सेलू भाजपाचे मिलिंद सावंत यांचा विजय. जिंतूर भाजपाचे प्रताप देशमुख यांचा विजय. मानवत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सौ राणी अंकुश लाड विजय. गंगाखेड राष्ट्रवादी अजित पवार पक्षातला पक्षाच्या उर्मिला केंद्रे विजय. जालना एकूण जागा तीन, राष्ट्रवादी एस पी एक, भाजप दोन. त्याच्यानंतर भोकरदन राष्ट्रवादी एस पी मिर्झा समरीन विजय. अ, भाजपा नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि त्यांचे पुत्र आमदार संतोष दानवे यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची निवडणूक आहे. अ, त्याच्या परतूर भाजपाच्या प्रियंका राक्षे विजयी. अंबड भाजपाच्या देवयानी कुलकर्णी विजयी. हिंगोली जिल्हा हिंगोली नगरपालिका रेखा श्रीराम बांगर शिन अ, शिंदे शिवसेना. अ, त्याच्यानंतर कळमनुरी नगरपालिका आश्लेषा चौधरी शिंदे शिवसेना. त्याच्यानंतर वसमत सुनीता बाहेती राष्ट्रवादी अजित पवार. त्याच्यानंतर रहिमतपूर प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक पाच मध्ये राष्ट्रवादी अजितदादा गट उमेदवार विजय, तीन भाजप उमेदवार विजयी. त्याच्यानंतर मुरगुड नगर परिषद शिवसेना शिंदे गटाचे सोळा नगरसेवक विजय, तर राष्ट्रवादी काँग्रेसला केवळ चार जागांवर मिळाला विजय. करमाळा करमाळा शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोहिनी संजय सावंत विजयी. त्याच्यानंतर शिराळा नगरपंचायत भाजपा शिवसेनेचे चार उमेदवार विजयी, दोन्ही राष्ट्रवादी आघाडी केवळ एकाच जागेवर विजयी. त्याच्यानंतर मेंढगी नगरपरिषद भाजपाचे आठ नगरसेवक, स्थानिक गटाचे दोन नगरसेवक विजयी. बार्शी नगर परिषद भाजपाचे पाच नगरसेवक विजयी, तर शिवसेना उबाठा गटाचे तीन नगरसेवक विजयी. अ, औसा नगर परिषद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा औसा नगर पारि नगर परिषदेवर ताबा. तेवीस जागेंपैकी सतरा जागेंवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा विजय, सहा जागेवर भाजपाचे विजय. काँग्रेसला भोपळाही फोडला आला नाही. गेल्या वेळेस दोन वरून यावेळी शून्य काँग्रेस. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार परवीन नवाबुद्दीन शेख साडेचारशे मतांनी विजयी. त्याच्यानंतर बघा आटपाडी नगरपंचायत भाजपा सहा जागांवर विजय, तर शिव शिंदेची शिवसेना सात जागांवर विजय, राष्ट्रवादी एका जागेवर विजय.
जेजुरी नगर परिषद भाजपा गटाचे दोन उमेदवार विजयी, तानाजी खोमने अपक्ष उमेदवार विजयी. खेड नगर परिषद एकवीस जागांपैकी एकवीस जागांवर विजयी, तीन भाजपा आणि अठरा शिवसेना. माधवी बुटाला शिवसेनेच्या नगराध्यक्ष विजयी. त्याच्यानंतर बघा, माळेगाव नगरपंचायत ईश्वर चित्तीमधून पक्ष उमेदवार विजयी. गायत्री राहुल तावरे आणि जयश्री बाळासाहेब तावरे या दोन्ही उमेदवारांना सहाशे सोळा मतं अशी साम समान पडल्याने ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली. यामध्ये अपक्ष उमेदवार जयश्री बाळासाहेब तावरे या विजयी झाले आहेत. त्याच्यानंतर बुलढाणा बघा, सिंदखेड राजा शरद पवार गट सौरभ तायडे विजयी. लोणार काँग्रेस मीराताई भूषण मापारी विजयी. खामगाव भाजपा अपर्णा फुंडकर विजयी. देऊळगाव राजा अजित पवार गट माधुरी शिंपणे विजयी. दुधनी नगर परिषदेत शिंदे गटाचे चौदा नगरसेवक विजयी. त्याच्यानंतर सांगोला नगर परिषद सतरा जागांवर शहाजी बापू पाटील यांचा एक हात विजय, दोन आधीच बिनविरोध आल्या होत्या. त्याच्यानंतर राहाता नगरपालिका भाजपाचे स्वाधीन गाडेकर बहुमताने विजय. वीस पैकी एकोणीस जागेंवर भाजप सेनेचा विजय, विरोधकांना मिळाली अवघी एक जागा. त्याच्यानंतर देवळाली पवरा नगरपालिका माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी सत्ता राखली. भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सत्यजित कदम विजयी. जनतेने दुसऱ्यांदा दिली नगराध्यक्ष पदाची संधी. चौदा जागेवर भाजपाचे नगरसेवक विजयी, काँग्रेसचा चार जागांवर विजयी. नेवासा नगरपालिका माजी आमदार शंकरराव गडाख यांचा गड आला पण सिंह गेला. सतरापैकी दहा जागेवर गडाखांचे उमेदवार विजयी, मात्र नगराध्यक्षपदी शिवसेनेचा उमेदवार विजयी. सहा जागेवर महायुतीचे उमेदवार विजयी, एक जागेवर आम आदमी पार्टीचा विजय. धाराशिव नगर परिषद बघा, भाजपा चार, तीन विजय, एक जागेचा निकाल येणे बाकी. शिवसेना शिंदे गट तीन, स्थानिक आघाडी एक, शिवसेना तानाजी सावंत समर्थक, शिवसेना उबाठा झिरो, काँग्रेस झिरो, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार झिरो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार झिरो. त्याच्यानंतर बघा बदलापूर नगर परिषद, बदलापूर नगर परिषद नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रुचिता घोरपडे विजय. भाजपा तेवीस नगरसेवक विजय, शिवसेना हा शिंदेसेना तेवीस नगरसेवक विजय, राष्ट्रवादी अजित पवार गट तीन नगरसेवक विजय. तर बघा सोलापूरमधील नगर परिषद व नगरपंचायत निवडणूक नगराध्यक्ष पदाचा निकाल बघा, अक्कलकोट नगराध्यक्ष भाजप मिलन कल्याण शेट्टी, नगरसेवक बघा एकूण पंचवीस जागा, भाजप बावीस, शिंदे सेना एक, काँग्रेस दोन. त्याच्यानंतर बघा दुधनी नगर परिषद नगराध्यक्ष शिवसेना शिंदे गट प्रथमेश मेत्रे नगरसेवक, एकूण वीस जागा, शिंदेसेना वीस जागा, भाजप झिरो.
अ, मैदर्गी नगर परिषद नगराध्यक्ष भाजप अंजली बाजारमठ, नगरसेवक एकूण वीस जागा, भाजप अठरा जागा, स्थानिक आघाडी दोन जागा. त्याच्यानंतर बघा, मोहोळ नगर परिषद नगराध्यक्ष शिवसेना शिंदे गट सिद्धी वस्त्रे, नगरसेवक एकूण वीस जागा, शिंदे गट आठ जागा, भाजपा एक जागा, शिवसेना यू बी टी एक जागा. बार्शी नगर परिषद नगराध्यक्ष भाजप तेजस्विनी कतले, नगरसेवक एकूण बेचाळीस जागा, भाजप तेवीस जागा, ठाकरे गट एकोणवीस जागा. तर ते संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांची जे जे उमेदवार निवडून आले त्यांची संपूर्ण यादी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, कारण की अजून पुन्हा अ, जिल्हा परिषदच्या निवडणुका येत आहेत, त्यांचे पण व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.